हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक बऱ्याच माझ्या मित्रमैत्रिणींना एक प्रॉब्लेम येतोय की त्यांना जो पवित्र पोर्टलचा लॉग इन करता येत नाही आहे किंवा लॉग इनचा पासवर्ड हरवलेला आहे, मिसमॅच दाखवत आहे. अशा वेळेस त्यांना प्रॉब्लेम आलेला आहे की नेमकं आता आम्ही लॉग इन कशा पद्धतीने करावं. त्या लोकांसाठी मी एक जी काही मधला मार्ग आहे, आपला हरवलेला पासवर्ड परत कसा मिळवता येईल ते या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भातल्या लेटेस्ट माहितीचं अपडेट तुम्हाला मिळून जात जाईल. सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल की आपल्या जो काही गुगल क्रोम आहे ते ओपन करून घ्यावं लागेल. त्यामध्ये आपल्याला पवित्र पोर्टलवर या ठिकाणापर्यंत यावं लागेल, जे की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. यानंतर आपल्याला सर्वात पहिल्यांदा सिलेक्ट रोल करावा लागेल. या ठिकाणी ॲप्लिकेंटवर आपण क्लिक करूया. ॲप्लिकेंटवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी युजर ID जो आहे, आपला युजर ID हा आपण टेटची एक्झाम दिली तो एक्झामचा सीट नंबर आहे, तो या ठिकाणी आपण टाकून घ्यायचा आहे युजर ID म्हणून. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पासवर्ड माहिती नाही आहे. पासवर्ड माहिती नसल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की खाली जो कॅप्चा कोड आहे तो एंटर करून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर खाली तुम्हाला दिसत आहे लॉग इन आणि कॅन्सल आणि त्याच्या खाली फॉरगेट पासवर्ड आहे. आपल्याला या फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. फॉरगेट पासवर्डवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला युजर ID दिसत आहे आणि आपला जो काही रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो रजिस्टर्ड मोबाईल नंबर दिसत आहे. त्या ठिकाणी आपण तोच ठेवायचा आहे किंवा चेंज करायचा असेल तर चेंज करायचा आणि या ठिकाणी जे जनरेट OTP आहे त्या जनरेट OTPवर क्लिक करायचं आहे. जनरेट OTPवर क्लिक केल्याच्या नंतर आपण रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवरती आपल्याला एक लगेच OTP येऊन जाईल. तो OTP आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. ज्या ठिकाणी OTP नाव दाखवलेलं आहे त्याच्या खाली आपल्याला नवीन पासवर्ड जो काही सेट करायचा आहे तो टाकायचा आहे आणि तोच पासवर्ड आपल्याला पुन्हा एकदा कन्फर्म पासवर्ड म्हणून टाकून द्यायचा आहे आणि हे टाकल्याच्या नंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. तुमचा पासवर्ड रिसेट झालेला असेल तेव्हा आपल्याला पुन्हा एक वेळेस रिपीट पवित्र पोर्टलवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपला युजर ID आणि पासवर्ड टाकून ते ओपन करून घ्यायचं आहे.